नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. काल दोन स्टेटच्या मेरिट लिस्ट त्या स्टेटनी आपल्या वेबसाईटवर जाहीर केलेले आहेत. एक आहे कर्नाटका स्टेटनी नीट यू जी दोन हजार पंचवीसची कर्नाटका स्टेटची जी काही मेरिट लिस्ट आहे ती आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. दुसरं स्टेट आहे आसाम, त्या स्टेटनी सुद्धा आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. म्हणजे त्या त्या राज्यातील विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत, त्याचबरोबर विद्यार्थ्याचा रँक कशा प्रकारे आहे याविषयीच्या दोन्ही लिस्ट त्यांच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत महाराष्ट्र राज्याचा मागच्या वर्षीचा एम बी बी एसचा जो काही क्लोजिंग रँक होता कॅटेगरी वाईज त्याला कम्पेअर करणार आहोत या वर्षीच्या कर्नाटका आणि आसाम स्टेटनी जी काही मेरिट लिस्ट डिक्लेअर केलेले आहेत त्यांच्या रँकसोबत. म्हणजेच मागच्या वर्षी जी काही महाराष्ट्र राज्यातील एम बी बी एसची क्लोजिंग रँक होती त्या रँकला या वर्षी कर्नाटका आणि आसामच्या मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत हे आपण आजच्या विश व्हिडिओमध्ये डिटेल विश्लेषण घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी यावर्षी महाराष्ट्राचा कट ऑफ किती राहू शकतो याचा अंदाज, टेंटेटिव्ह अंदाज ज्याला आपण म्हणू शकतो, ते त्या ठिकाणी बांधू शकतात. याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन पाहूया. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑनलाईन काउन्सिलिंगला आपण सुरुवात केलेली आहे. ऑफलाईन काउन्सिलिंग जे आहे ते आपण क्लोज केलेले आहेत, परंतु ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन स्वरूपात आमच्याकडे जॉईन व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठीचं ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना काय काय सुविधा आहेत ते थोडक्यात पाहूयात. विद्यार्थी या ठिकाणी आपल्या मार्क्सनुसार कॉलेजची लिस्ट पाहू शकतो. महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण कॉलेजेसची लिस्ट जिल्हा वाईज फिल्टर या ठिकाणी आपण दिलेलं आहे. जिल्हा वाईज कॉलेज पाहायचं असेल तर तुम्ही जिल्हा wise college, courses wise colleges पाहू शकता. ॲडमिशन राऊंड जसे सुरू होतील त्या ठिकाणी राऊंडचे प्रत्येक कट ऑफ आपण तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून देणार आहोत. आणि फ्री बुकलेट, याच्यामध्ये कट ऑफचे फ्री बुकलेट महाराष्ट्र तसेच other state, all India quota यांचे कट ऑफचे फ्री बुकलेट या सेक्शनमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगच जॉईन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी खाली पेड काउन्सिलिंग अशा प्रकारचा टॅब दिलेला आहे. या काउन्सिलिंगमध्ये कोणकोणत्या सुविधा मिळणार आहे ते विद्यार्थ्यांनी डिटेल या ठिकाणी वाचून या ठिकाणी एनरोल करायचं आहे. एकदा एनरोल केल्यानंतर तुम्हाला प्रीमियम सर्कल जो आहे, ज्या विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये भाग घेतलेला आहे अशा ग्रुपमध्ये तुम्हाला ॲपमध्येच ॲड केलं जाईल आणि one to one chat support सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. ऑनलाईन काउन्सिलिंगमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांची संख्या आम्ही लिमिटेड ठेवलेली आहे. आत्ता एक बॅच त्या ठिकाणी फुल झालेली आहे, दुसऱ्या बॅचला आपण सुरुवात केलेली आहे. या विद्यार्थ्यांना झूम मीटिंगद्वारे आपण डिटेल गायडन्स त्या ठिकाणी करत असतो. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मूळ विषयाकडे येऊयात.
कर्नाटका आणि केरळ सॉरी आसाम या दोन स्टेटनी आपल्या राज्यातील यावर्षी नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट आपल्या वेबसाईटवर डिक्लेअर केलेली आहे. ही कर्नाटकाची मेरिट लिस्ट आहे आणि दुसरं स्टेट आहे आसाम, यांनी सुद्धा त्यांच्या राज्यातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांना मार्क्स किती आहेत, त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना रँक कशा प्रकारे आहे याची लिस्ट दिलेली आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे, मागच्या वर्षी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांच्या कॅटेगरी वाईज क्लोजिंग रँक काय होत्या, एम बी बी एसला शेवटी लागलेल्या विद्यार्थ्याची रँक काय होती, ती रँक मॅच केलेली आहे या दोन लिस्ट सोबत, म्हणजेच कर्नाटकाच्या लिस्ट सोबत त्याचबरोबर आसामच्या लिस्ट सोबत. आणि याच्यामध्ये यावर्षी महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांना क्लोजिंग रँक होत्या तर यावर्षी त्याच रँकला किती मार्क्स आहेत, म्हणजेच मार्क्स किती आहेत याचा डाटा आपण काढलेला आहे. याच्यावरून टेंटेटिव्ह आपल्याला अंदाज येऊ शकतो की महाराष्ट्र राज्यातील कट ऑफ कशा प्रकारे राहणार आहे. आता हे दोन्ही स्टेटमधल्या रँकनुसारच महाराष्ट्रातला कट ऑफ राहील का, तर तसं काही नाही, महाराष्ट्राचं चित्र वेगळं असू शकतं. ते आपल्याला महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन झाल्यानंतरच महाराष्ट्र गव्हर्नमेंट आपली स्टेट मेरिट लिस्ट डिक्लेअर करत असतं. परंतु टेंटेटिव्ह एक अंदाज यावा की मागच्या वर्षीच्या क्लोजिंग रँकला महाराष्ट्र राज्यामध्ये किती मार्क्स होते, त्याच रँकला किंवा त्याच रँकच्या आजूबाजूच्या रँकला यावर्षी विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत, हा डाटा आपण विद्यार्थ्यांसोबत आता शेअर करतोय. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, अगदी शेवटपर्यंत पहा. आता आपण या ठिकाणी दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस असे दोन टेबल घेतलेले आहेत. हे महाराष्ट्र राज्यातील कॅटेगरी आहेत आणि दोन हजार चोवीसला विद्यार्थ्यांना शेवटच्या विद्यार्थ्याला कॅटेगरी वाईज किती रँकला आणि किती मार्क्सला M B B S private semi government college मिळालेलं आहे, म्हणजे शेवटचं M B B S college Maharashtra राज्यातील किती रँकला आणि किती मार्क्सला मिळालेलं आहे हे दोन हजार चोवीसच्या टेबलमध्ये दाखवलेलं आहे. आणि पंचवीसच्या टेबलमध्ये त्याच रँकला यावर्षी विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत हे आपण काढलेलं आहे कर्नाटका आणि आसामच्या ज्या काही मेरिट लिस्ट प्रकाशित झालेल्या आहेत त्यावरून. सुरुवात करूयात एस सी कॅटेगरीपासून. दोन हजार चोवीसला एस सी कॅटेगरीच्या शेवटच्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन, याच्यामध्ये आपण वेदांता पालघर आणि बदनापूर जालन्याचं जे काही मायनॉरिटी मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज आहे या दोन कॉलेजला वगळून ह्या रँक घेतलेल्या आहेत, कारण वेदांता पालघर या ठिकाणी कसल्याही प्रकारचे कॅटेगरी बेनिफिट विद्यार्थ्यांना मिळत नाहीत आणि मुस्लिम मायनॉरिटीचं जे कॉलेज आहे हे मुस्लिम रिलिजन असणाऱ्या किंवा मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी पूर्ण राखीव आहे. हे दोन कॉलेज वगळून बाकी आपण सगळे कॉलेजेस जे आहेत महाराष्ट्रातले प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज त्याचा क्लोजिंग रँक घेतलेला आहे. एस सी कॅटेगरीपासून सुरुवात करूयात. एस सी कॅटेगरीचा शेवटचा विद्यार्थी मागच्या वर्षी एक लाख त्रेसष्ट हजार एकशे चौऱ्याऐंशी रँक त्याचा ऑल इंडिया रँक होता, त्याला कॉलेज मिळालेलं होतं आणि मागच्या वर्षी त्या विद्यार्थ्याचे मार्क्स होते पाचशे तीस. आता ही रँक आपण कर्नाटकाच्या मेरिट लिस्टमध्ये शोधली तर एक्झॅक्ट ही रँक मिळालेली नाही आपल्याला. आपल्याला त्याच्या जवळपास जी रँक आहे एक लाख त्रेसष्ट हजार एकशे नव्याण्णव ही रँक सापडलेली आहे आणि या विद्यार्थ्याला मार्क्स आहेत चारशे पंचवीस, म्हणजेच मागच्या वर्षी पाचशे तीस, या वर्षी एस सी कॅटेगरीसाठी चारशे पंचवीस अशा प्रकारची ही तुलना आपण या ठिकाणी केलेली आहे. एस टी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर एस टी कॅटेगरीला मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला महाराष्ट्राची क्लोजिंग रँक होती ऑल इंडिया रँक तीन लाख एकोणऐंशी हजार तीनशे एकाहत्तर आणि विद्यार्थ्याचे मार्क्स होते तीनशे सत्त्याण्णव. कर्नाटकाच्या लिस्टमध्ये आपण ही रँक जर शोधली तर त्याच्या जवळपासची जी रँक आपल्याला सापडते तीन लाख एकोणऐंशी हजार तीनशे सदुसष्ट आणि विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत तीनशे चोवीस. विजे कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यातील विजे कॅटेगरीच्या विद्यार्थ्याची मागच्या वर्षीची क्लोजिंग रँक होती एक लाख दोन हजार नऊशे छप्पन, पाचशे अठ्ठ्याहत्तर मार्क्स होते. कर्नाटकाच्या लिस्टमध्ये आपण त्याच्या जवळपासची जी रँक आहे ती शोधलेली आहे एक लाख दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस आणि विद्यार्थ्याला मार्क्स आहेत चारशे बासष्ट. एन टी वन कॅटेगरीचा जर विचार केला तर एक लाख सव्वीस हजार दोनशे सत्तावन्न ही क्लोजिंग रँक मागच्या वर्षी महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची होती. विद्यार्थ्याचे मार्क्स होते पाचशे एकोणसाठ. याच्याच जवळपासची रँक आपण कर्नाटक आणि आसामच्या मेरिट लिस्टमध्ये शोधलेली आहे एक लाख सव्वीस हजार दोनशे साठला चारशे सत्तेचाळीस मार्क्स यावर्षी आहेत. एन टी टू कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ऐंशी हजार दोनशे एकोणपन्नास विद्यार्थ्याचे मार्क्स होते पाचशे सत्त्याण्णव हे मागच्या वर्षी. या वर्षी त्याच रँकच्या आसपासची जी रँक आहे त्या विद्यार्थ्याला किती मार्क्स आहेत पहा, ऐंशी हजार दोनशे चौवेचाळीस या रँकला चारशे अठ्ठ्याहत्तर मार्क्स आहेत. एन टी थ्री कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर मागच्या वर्षीची all India closing rank Maharashtra राज्यातील होती M B B S private semi गव्हर्नमेंटची एकोणऐंशी हजार दोनशे तेहतीस, विद्यार्थ्याचे मार्क्स होते पाचशे अठ्ठ्याण्णव. या वर्षी ही रँक आपण कर्नाटकाच्या मेरिट लिस्टमध्ये जर शोधली तर त्याच्या जवळपासची रँक आपल्याला सापडलेली आहे एकोणऐंशी हजार दोनशे बत्तीस आणि विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत चारशे एकोणऐंशी. ओबीसी कॅटेगरीचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यातील मागच्या वर्षीची जी काही क्लोजिंग रँक ओबीसी कॅटेगरीची होती ती होती एक्क्याऐंशी हजार तीनशे, विद्यार्थ्याचे मार्क्स होते पाचशे शहाण्णव. याच्याच आसपासची रँक आपण कर्नाटक आणि आसामच्या मेरिट लिस्टमध्ये जर शोधली ती आपल्याला सापडते एक्क्याऐंशी हजार तीनशे सात आणि विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत यावर्षी चारशे सत्याहत्तर. एस ई बी सी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर मागच्या वर्षीची क्लोजिंग रँक जी आहे एक्क्याऐंशी हजार एकशे सव्वीस, विद्यार्थ्याचे मार्क्स होते पाचशे शहाण्णव महाराष्ट्र राज्यात. हीच रँक आणि याच्याच जवळपासची रँक आपण कर्नाटक आणि आसामच्या मेरिट लिस्टमध्ये जर शोधली तर आपल्याला सापडते एक्क्याऐंशी हजार एकशे चोवीस आणि विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत चारशे सत्याहत्तर.
ओपन आणि E W S. E W एसच्या ज्या काही सीट आहेत ह्या फक्त गव्हर्नमेंट कॉलेजसाठी रिझर्व्ह असतात. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना ओपनच्या सीटवरच कन्सिडर केला केलेलं जातं, म्हणून आपण दोन्ही एकत्र घेतलेलं आहे. ओपन ई डब्ल्यू एस मागच्या वर्षी ऐंशी हजार दोनशे सदतीस महाराष्ट्राची क्लोजिंग रँक होती, विद्यार्थ्याचे मार्क्स होते पाचशे सत्त्याण्णव. या वर्षी या रँकच्या आसपास ज्या विद्यार्थ्याला मार्क्स आहेत ती रँक आहे ऐंशी हजार दोनशे सदतीस. एक्झॅक्ट हीच रँक आपल्याला कर्नाटकाच्या मेरिट लिस्टमध्ये सापडलेली आहे आणि विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत चारशे अठ्ठ्याहत्तर. म्हणजेच आपण काय केलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील ज्या मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, शेवटचा ॲडमिटेड विद्यार्थी जे आहे कॅटेगरी वाईज त्याचा रँक घेतलेला आहे आणि तो रँक या वर्षीच्या कर्नाटका आणि आसामची जी काही मेरिट लिस्ट आलेली आहे या मेरिट लिस्टमध्ये तो रँक शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक्झॅक्ट काही ठिकाणी त्या रँक आपल्याला सापडलेल्या नाहीत, परंतु त्या रँकच्या आसपास रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत ते सुद्धा आपण या टेबलमध्ये दिलेलं आहे. हा जो काही चार्ट आहे हा आपल्या पेड व्हॉट्सअप ग्रुपला, त्याचबरोबर आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये मी आज देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ॲप डाउनलोड केलं नसेल असे विद्यार्थी ते ॲप डाउनलोड करून घेऊ शकतात. या वर्षीचे जे काही मार्क्स आहेत साधारणतः एवढा कट ऑफ महाराष्ट्र राज्यामध्ये राहू शकतो. याच्यामध्ये प्लस मायनस असू शकतात. कर्नाटका, आसाम आणि महाराष्ट्राचे गणित थोडेसे वेगळे आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये थोडी विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा जास्त आहे. महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर महाराष्ट्राची स्टेट मेरिट लिस्ट येत असते. अगोदर महाराष्ट्र शासन अशा प्रकारची लिस्ट किंवा मेरिट लिस्ट जाहीर करत नसतं. त्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन होण्याची वाट बघावी लागते. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जे काही स्टेट मेरिट लिस्ट महाराष्ट्र राज्याची येते त्याच्यावरून आणखी आपण कट ऑफच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू शकतो. परंतु एक टेंटेटिव्ह अंदाज यायला पाहिजे विद्यार्थ्यांना की महाराष्ट्र राज्यातील मागच्या वर्षी ज्या काही क्लोजिंग रँक होत्या त्या क्लोजिंग रँकला या वर्षी विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत याचा एक टेंटेटिव्ह अंदाज विद्यार्थ्यांना यावा म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ऑनलाईन पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.